नाही. जय भीम. मनुवादी बसले नाहीत ना, बाबासाहेबाच्या रक्ताचेच आहेत ना. जय भीम. हाँ, ज्यादा लोगों की गर्दी नहीं चाहिए, जो बाबा साहब पर मरता है वो लोग चाहिए हमें. एवढे मोठे कबाड कष्ट केले तुमच्या आमच्यासाठी, चार लेकरं सोन्यासारखे गमावले आई, सोन्या लुगड्याचं स्वप्न माया मायनं पाठीला बांधलं आणि साहेबांना बॅरिस्टर केलं. ती रमाई आम्हाला पाहिजे हो. वरतून दिखावा करणारी भाऊ कम क्यों कर रहे मेरे बात. 1956 अगोदर आवाज आमचा दाबूनच ठेवला होता, आता तरी बोलू द्या आम्हाला. बोला साउंड वाले भाई, इनके लिए भी जोरदार तालियां, क्योंकि साउंड के बदौलत. और क्या कहूं मैं मेरी बुआ के बारे में, महाराष्ट्रातच नहीं तर जहां जहां तक बाबा साहब का मिशन मूवमेंट सुना जाता है, आमच्या समाजाची लताबाई म्हणजे आमची आत्याबाई गान कोकिळा सुषमा देवी यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नीलेश भाई, ये भी सच्चाई है. कहाँ है बुआ, दिख नहीं रही. अच्छा बोलो, ठीक आहे, आने दो. जास्त वेळ घेणार नाही, फक्त थोडासा आवाज वाढवून द्या मॉनिटरला. आज माझ्या मायचा जन्मदिन खूप सुंदर या ठिकाणी पार पडत आहे. त्याच अनुषंगाने बाबासाहेब तर गाणारच आहे, परंतु माझ्या मायसाठी, या कोटी कोटी लेकरांच्या आईसाठी तिच्या जयंतीचं गीत ऐका. आवडल्यास टाळ्या वाजवा. टाळ्या पैसे दिले नाही तरी चालेल, पण टाळ्या वाजवा. रमेश भाई, बोर होने नहीं दूंगा. क्या बात है लोकेश भाई.
रे थोडासा हलकासा डिले करतो बस. चार लाईनी रमाईसाठी आणि कानातला मैल काढून ऐका बरं माझं प्रबोधन. मी माझ्या बाबासाहेबाचं गाणं मी पोटाची भूक म्हणून गात नाही दादा. हे गात असतील ज्यांनी नुसतं बाबासाहेबाच्या नावावर धंदे करून ठेवले फक्त नावासाठी. लेकिन suraj aatish मेरे उस्ताद मोहतरम जनाब बॉलीवुड लिरिसिस्ट प्रणय जी सप्त साहब, ये खानदान से मैं बिलोंग करता हूं, तो उसी अंदाज में मैं प्रेजेंटेशन भी मेरा मुख्तसर वक्त में, वक्त की बहुत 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 कमी है, लेकिन पढ़ रहा हूं. रमाईचा शेर आहे का चार ओळी. माता रमाई जैसी दिसली कुणी का सांगा, करता कबाळ कष्ट रुसली कधी का सांगा, त्या रामजीची सून अर्धांगिनी भीमाची, पाहून कुणाचे दुःख हसली कुणी का सांगा.
हसली कधी का सांगा.
हेलो हेलो, मेरा मुझे कुछ भी नहीं समझ में आ रहा, बस रिदम और ये जो है मेन उसको लेवल पे करो बॅलेन्सिंग. म्हणून जास्त वेळ करणार नाही, पण आज ज्यांच्यामुळं, जिच्या त्यागामुळं एवढे थाटामाटात बसले तुम्ही, ही पुण्य माझ्या रमाईची. काय म्हणायचं आहे, रमाईचा जन्मदिवस फार फार थाटामाटात या ठिकाणी समता सैनिक दल फार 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 उत्साहात साजरा करत आहे. म्हणून काय म्हणायचं आहे बघा. अरे आनंदलो पुष्प वाहुनी, तबला खोलो खोलो भाई उसको, कुछ भी नहीं है, बढ़ाइए वो आवाज खोलो, तबला बढ़ाइए भाई। माझी आई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. अरे आनंदलो मी आनंदलो पुष्प वाहुनी वाहुनी,
आनंदलो पुष्प वाहुनी वाहुनी, आनंदलो पुष्प वाहुनी,
मी आनंदलो मी आनंदलो पुष्प वाहुनी, रमाई जयंती पाहुनी,
आनंदलो पुष्प वाहुनी,
रमाई जयंती पाहुनी, रमाई जयंती पाहुनी, जयंती पाहुनी.
पुष्प वाहुनी,
हो ये पहला मतला है उस्ताद मोहतरम जनाब सतलज नागपुरी साहब. आनंदलो मी आनंदलो पुष्प वाहुनी वाहुनी, आनंदलो पुष्प वाहुनी, रमाई जयंती पाहुनी. हो रमाई जिना भाई सिटी बंद कर दो यार. एक हमारे थे सिटी साहब मिश्राम, अभी वो नहीं है हयात में. क्या बात है, शुक्रिया नवाजिश. अभी बस मौसम बनने दो, ऐसा गाना सुनाऊंगा भाई आज, कसम बाबा साहब की रूह ताजा कर दूंगा. मेरे बड़े भाई इनकी जानिब से 500 रुपए आए, उनका भी बहुत बहुत शुक्रिया, बराई मेहरबानी. फरवरीची तारीख 7, फरवरीची तारीख 7, भिजून गेली, भिजून गेली आनंदात. म्हणून अरे फोटो मोरा, फोटो मोरा, फोटो मोरा दीप लावुनी लावुनी, फोटो मोरा दीप लावुनी, रमाई जयंती पाहुनी, आनंदलो पुष्प वाहुनी, रमाई जयंती. हो हो. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी जातात. रमाई पत्रात लिहिते, साहेब बाळ गंगाधर फार आजारी आहे हो. डॉक्टरकडे गेली, डॉक्टर म्हणते 1 रुपया असेल तर तू या बाळाचा इलाज करतो, तुझी मागची फीस थकीत आहे. बघा परिस्थिती भारतात कुणावर आली, कुणावर वाईट प्रसंग आला, रमाईवर, बाबासाहेबावर. रमाई पत्रात लिहिते साहेबांना, साहेब आपला बाळ गंगाधर फार आजारी आहे हो. डॉक्टरकडे गेली, डॉक्टर म्हणते 1 रुपया असेल तर तुझ्या बाळाचा इलाज करतो, नाहीतर करत नाही. रमाईचं पत्र बाबासाहेब वाचतात, काय वाटलं असेल रे बाबासाहेबांना? स्वतःच्या लेकराची बातमी ऐकतात, ही वाईट बातमी. बाबासाहेबाला काय वाटलं? बाबासाहेब रमाईचं पत्र वाचतात, क्षितिज दादा रमाईला पत्रात लिहितात, रमा आपला बाळ गंगाधर जात असेल तर त्याला जाऊ दे.
अगं ही शेवटची संधी आहे ग रमा, मला शिकू दे. अगं हा एक गंगाधर गेला, याला जाऊ दे. याची तबीयत जर खूप सिरियस आहे, हा मेला तर याला जाऊ दे रमा. पण ज्यांच्यासाठी मी विदेशात शिक्षण घेण्यासाठी आलो, रमा मला शिकू दे ग. हा एक गंगाधर गेला, याला जाऊ दे, पण माझ्या करोडो गंगाधराचं काय होईल? ते करोडो गंगाधर तुम्ही आम्ही एवढे त्याग या माईनं या बापानं तुमच्या आमच्यासाठी केले. कायची कमी होती हो आई? बॅरिस्टराची पत्नी साताऱ्यात शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो सत्कार केलेला होता, बाबासाहेब आंबेडकर परदेशातून बॅरिस्टरी होऊन येतात, सत्कारासाठी रमाई जाते. अरे देवा म्हणते मी काय करू, रमाईची देवावर फार अथांग श्रद्धा असते. रमाई देवाला म्हणते, अरे देवा बॅरिस्टराची पत्नी अशी फाटकं लुगडं घालून जाईल का? रमाईनं काय केलं आई, पेटीमधली शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा सातारा येथील केलेला जो सत्काराचा फेटा तो नेसला हो. एवढी साधी भोळी माझी रमाई होती, ती रमाई आम्हाला पाहिजे. कष्ट करणारी, घाम गाळणारी पाहिजे आई, कष्ट करणारी, घाम गाळणारी पाहिजे, पतीच्या शब्दा शब्दाला पाळणारी पाहिजे. पैसा देऊ नका पण गाणं माझं वाया घालू नका दादा, कारण एक एक शब्द. कष्ट करणारी, घाम गाळणारी पाहिजे, पतीच्या शब्दा शब्दाला पाळणारी पाहिजे, असा वरतून दिखावा करणारी नको. अरे रमाई परी आपली जवानी जाळणारी पाहिजे. हाँ, अभी मौसम बन रहा है, गाना भी सुनो. रमाई चार रमा जी जी, इस मिशन मोमेंट की शान हमारे उस्ताद जैसे हैं आदरणीय प्रकाशनाथ पाटणकर फॅन क्लब, इनकी जानिब से 100 रुपये मिले, बराई मेहरबानी. आणि मी हात जोडून विनंती करतो दादा, ज्यांना कुणाला माझा गाण्यातून जर शब्द पैसे रुपये जर तुम्हाला मान सन्मान द्यायचा आहे, मी प्लीज माफ करा, मला वेळेअभावी नाव घेता येणार नाही, पैसे द्यायचे असेल तर द्या, परंतु रमाई चार, शुक्रिया भैया, रमाई चार जन्मदिनाला, रमाई चार जन्मदिनाला साऱ्या जगाला आनंद झाला, रमाईच्या जन्मदिनाला, रमाईच्या जन्मदिनाला साऱ्या जगाला आनंद झाला. आणि मग भीमवाडी, इसके बाद ऐसा गाना सुनाऊंगा 40 साल नहीं भूलेंगे तुम, चैलेंज के साथ. आर भीमवाडी भीमवाडी या भीमवाडी मध्ये येऊन येऊन
भीमवाडीमध्ये येऊ दे, भीमवाडीमध्ये येऊ दे,
भीमवाडी मध्ये येऊन. शुक्रिया सर. रमाई जयंती पाहुनी आनंदलो पुष्प वाहुनी रमाई हो हो वाहुनी. ये फटे आंचल में ममता के आंसू पिरोए हैं, फटे आंचल में ममता के आंसू पिरोए हैं. प्रणय सतलज देखो कितने अरमान खोए हैं, फटे आंचल में देखो कितने अरमान खोए हैं. प्रणय सतलज फटे आंचल में ममता के आंसू पिरोए हैं, प्रणय सतलज देखो कितने अरमान खोए हैं. और मैं भी मेरे बाप की तरह पढ़ू, इसलिए ताउम्र मेरी माँ ने झूठे बर्तन धोए हैं. ये मेरी माँ के सामने, मेरी बुआ के सामने मेरी गाने की औकात नहीं. मेरी माँ के लिए, मेरी बुआ के लिए सबसे पहले जोरदार तालियां. ये ऐलान कर रहा हूँ, कैमरे भी चालू है. बुआ तू शेरनी थी तब भी शेरनी है और आज भी शेरनी है, बाबा साहब की गाने वाली, और कल भी रहेगी. सब झूठन तेरा खा रहे, नाम तक नहीं लेते ये.
या माऊलीनं कधी बाबासाहेबाचं गाणं पोटाची शिदोरी नाही बांधली रे. ज्यांचे नाव ज्याची जिच्या गीतामुळे त्यांचे नाव झाले, 4-4 लाख रुपये घेऊन राहिले बाबासाहेबाचं गाणं, धंदे करून ठेवले या लोकांनी. बाबा साहब का मिशन मोमेंट का गाना सुनो. और ये शेर पर जितने भी समता सैनिक दल के सिपाही है, नीलेश भाई मेरा दावा है आप भी आओगे, मजबूर कर दूंगा, ऐसा शेर है. एक एक बात पर मुलायजा जाता हूं. क्या क्षितिज भाई, रमेश भाई, जितने भी है, रमाईचे हे माझ्या बाबासाहेबाच्या रमाईच्या लेखी सुद्धा असतील, माझ्या युथ बहिणी सुद्धा आहे. या इंस्टाग्राम फेसबुकच्या नांदी नका लागू माय. बाबासाहेबांचे विचार, रमाईचे विचार आत्मसात करा, तेव्हा तुमचं घर पुढे जाईल. रमाईचं हे वाचून पुस्तक,
वाचून पुस्तक रमाईचे, वाचून पुस्तक
रमाईचं हे वाचून पुस्तक, समता दल हे झाले आयोजक. मैं कुछ ज्यादा बोलना नहीं चाहता हूं, लेकिन ये भी सच्चाई है. खौफ था इन लोगों को, इसलिए इन्होंने संघ की निर्माण की. सबसे पहले एसएसडी था, ये पहले समता सैनिक वालों दल के लिए जोरदार तालियां. अरे आपले संटेन नौजवान पोरं, अरे वा भरती समता सैनिक झाला. आने वाला येणारा काळ लय भयंकर आहे, काय होईल याचं काही गॅरंटीच नाही बाबा, काही भी करू शकता. चलिए इसके बाद के गाने में ऐसा गाना सुनाऊंगा, उसमें बोलूंगा. अभी मैं मेरे माँ को अर्पण कर रहा हूँ ये गाना. क्या? रमाईचे हे, रमाईचे हे वाचून पुस्तक.
रमाईचे वाचून पुस्तक, रमाईचे वाचून पुस्तक,
माझी आई भारत के मशहूर उस्ताद शायर, मेरे उस्ताद बॉलिवूड लिरिसिस्ट जनाब प्रणय सतलज यांच्या मातोश्री माझ्या आईकडून करोडो रुपये माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आला. आईसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. माझी आईची तब्येत बरी नाही तरी तिच्या लेकराचं गाणं आणि आमच्या आत्याचं गाणं ऐकण्यासाठी आले. म्हणून रमाईचे वाचुनी पुस्तक,
वाचून पुस्तक रमाईचे, वाचून पुस्तक
रमाईचे वाचुनी पुस्तक समता दले झाले आयोजक, समता दले झाले आयोजक. और प्रणय बोले प्रणय अरे प्रणय बोले, प्रणय बोले शब्द मांडुनी मांडुनी, प्रणय बोले
शब्द मांडुने,
हो मांडुनी, प्रणय बोले,
शब्द मांडुने,
प्रणय बोले शब्द मांडुनी, रमाई जयंती पाहुनी आनंदलो शब्द वाहुनी.
रमाई जयंती आनंद रमाई जयंती
सा
रमाई जयंती.
क्या बात है यार. खूप खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या समाजातील माझे गुरु प्रणयजी सतलज यांच्या पाठोपाठी एवढे मोठे शिष्य उभारत आहेत आणि असे आहेत तोफ या महाराष्ट्रात. एक वर्षानंतर बघा आता आमची ताई प्रतीक्षा ताई बागी, इनके लिए जोरदार तालियां. शायरा है बाबा साहब के मिशन मोमेंट की. ये ऐसे लोग आने चाहिए और अपना भी काम बनता है, इन लोगों को चांस देना चाहिए. शुक्रिया दीदी. म्हणून आनंदलो पुष्प वाहुनी,
आनंदलो पुष्प वाहुने, आनंदलो पुष्प वाहुने,
आनंदलो पुष्प वाहुनी, अरे रमाई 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 जयंती पाहुनी. रे रे रमाई जयंती. शुक्रिया.
Hello hello. कृपा.